शुभमंगल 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 सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितो देवलग्नं तदेव तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं. असं उठताल आनंद घेतात बघा आणि बघा आनंद कसा घेतात. तर मंडळी, आज आम्ही तुळशीचा विवाह आहे, तुळशी विवाह आज आम्ही लावतो, आमच्या तुळशीचा लग्न लावतो. तर मी जरा अक्ष फाक्या बोलणार, ब्राह्मणाचं काम करणार. तर बघा, आज आमच्या तुळशीचं लग्न आहे. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये कसं वाटते बघा. आता ब्लॉग आहे तर तुळशीचं लग्न लावतोय. ही आमची तुळस जी आहे, हे तुळशीचे लग्न बघा. हे आता मी फाक्या चालू करतोय, लग्न लावायला सुरुवात करतोय. तर तुम्ही व्हिडिओ मात्र कंटिन्यू करा. शुभमंगल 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 सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितो बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेहरं ग्राम रांजण संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरमन्तु तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकचुरा धन्वंतरी चंद्रमा गाव काम बुधा स्वरेश्वर गजू रंबा द्विजे वांगना ऐसे सप्त मुखो विषय हरिधनु शंखोऽमृतं चाम्बुजे रंबानी चतुर्दश प्रतिदिने कुर्वन्तु वो मंगलं शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी तनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरा नुपवरा कवनासी म्या दीजे आता एक विचार कृष्ण नवरा.
त्यासी सम उमने रुक्मिणी पुत्र वडील त्यासी सोने. सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तई सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दोन्ही हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल गाग्रस्ताश्रम आत्मा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल सावधान. विष्णूला सकला शिवसी गिरिजा कृष्णा जशी रुक्मिणी सिंधूला सरिता तोरी तिलतिका चंद्रा जशी रोहिणी रामासी जनकात्मजा प्रिया जशी सावित्री सवरा तैसी ही वधू साजिरी वरितसे हर्षवरा सियता शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वांग गुयते मधुपर्क पूर्ण जनकरा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करा विउभी वाजंत्रे बहुदल्लबला न करणे सूर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते नियुद्ध स्मरामि शुभमंगल सावधान. इष्टदेवता ग्रामदेवता कुलदेवता चिंतन स्मृत सावधान. उमामहेश चिंतन सावधान. ब्रह्मा विष्णू सावित्री चिंतन साव जय घंटा शब्द प्रमाण सावधान. तर मंडळी, आता आमचा शुभकार्य विवाह तुळशीचा झालेला आहे आणि सर्व काही झालेलं आहे. आता काय पूजाविधी करणार आणि आम्ही सगळं प्रसाद वगैरे वाटणार आणि थोडी फटाक्यांची आतषबाजी करणार. तर व्हिडिओ तुम्ही मात्र कंटिन्यू चालत ठेवा, चालूच ठेवा.
चल.
हे आहे तुळस आणि तुळशीचं लग्न झालेलं आहे मित्रांनो. आम्ही सर्व पाया पडतो आता. तर मित्रांनो, तुम्हाला हा फाक्या कशा वाटल्या मंगल अष्टके याच्या, तर तुम्हाला आवड तुम्हाला आवड मंगलाष्टके कशी वाटली, तुम्हाला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंटमध्ये कळवा मस्त म्हणून. तर मित्रांनो, आता आरोही पाया पडते.
मंडळी, आता लग्न वगैरे झालेलं आहे तुळशी मातेचा. आता थोडीशी फटाक्यांची आतषबाजी, मुलांची जरा हौस. लग्न झाल्यावर आपल्याला फटाके तर वाजवतोच.
ए, पूर्वा, तिकडे मध्ये हा, इकडे नको.
घ्या लावा, चला. नाही, जोर नाही त्याच्यात.
आई बघ, ते वाट काय करत.
नाही, वात कारलेलीच आहे, ते चालत नाही.
जरा लांब लांब हा.
आणि बघा आनंद कसा घेतात. मला साईडला.
ए, फिरा.
आनंद घेतात बघा.
नाही नाही, तिकडे उडतील नाही.
हे असं उठताल.
मग मग तरी त्याला जवळ
जवळ नाही जायचा.
मी याला मागो केला.
ए, जवळ नको जाऊ. अरे पण इकडं पेटलेली आहे ना.
हे बाजूला व्हा गं.
बाई कसला बाई.
यो यो.
असा गोल फिरव, गोल फिरव, हा फिरव गोल. अरे असा फिरव जोरात. हा असा फिरवायचा, मग तो विझणार नाही. असा फिर, असा फिर, फिरव. भीतय नुसता भीतान.
हे बघ इथं टाक.
होई माझी ना संपून.
तुझी नाही संपाची, मोठी आहे. वे मे इकडं आहे.
ए मम्मी.
तर मंडळी, लग्न वगैरे झालं, फटाके लावून
खपला.
हा हाय काय?
झालं, प्रसाद वगैरे झालं, सर्व काही झालं,
खपला.
अरे हा.
पूजाविधी झालं. तर मंडळी, आता आपण जेवणाची सोय आहे, जेवायला या.
दादा दादा.
तर व्हिडिओ कंटिन्यू करण्याच्या ऐवजी टाटा बाय बाय, एवढ्या व्हिडिओ थांबवतो.
होय नागोल्या.
टाटा बाय बाय. हे बघा.